मंत्री भरत गोगावले तातडीनं मुंबईकडे रवाना झाले आहेत. गोगावलेंना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी निरोप दिलाय. अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदासंदर्भात मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. रायगडमधील सर्व पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द करून गोगावले हे मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. भरत गोगावले यांच्या संदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची घडामोड. रायगड पालकमंत्रीपदासंदर्भातील तिढा ही अजूनही कायम आहे आणि त्यामुळे अमित शहा यांचा दौरा हा महत्त्वाचा मानला गेला. त्यामुळे तातडीनं मंत्री भरत गोगावले हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. गोगावलेंना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हा निरोप दिलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. अजेश, जे सर्व पूर्वनियोजित जे कार्यक्रम मंत्री भरत गोगावले यांचे होते ते सर्व सोडून ते मुंबईला रवाना झाल्याची माहिती आहे. काय घडामोडी घडत आहेत सध्या? अजेश, अजेश माझा आवाज ऐकू येतोय? काही तांत्रिक कारणामुळे अजेश यांच्यापर्यंत आपला संपर्क पोहोचू शकत नाहीये. मात्र पुन्हा ही महत्त्वाची घडामोड आपण पाहूया. मंत्री भरत गोगावले हे तातडीनं मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा निरोप आल्यानंतर ते मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. रायगडचा पालकमंत्रीपदासंदर्भातील मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. रायगडमधील सर्व पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द करून गोगावले हे मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. रायगड पालकमंत्रीपदासंदर्भातला तिढा आज सुटण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे, कारण अमित शहा यांचा दौरा झाला आणि अमित शहा यांच्यासोबत Eknath Shinde यांची जवळपास अर्धा तास चर्चा झाली आणि त्यानंतर आता भरत गोगावले हे देखील तातडीनं मुंबईला रवाना झालेले आहेत. रायगडमधील जे त्यांचे पूर्वनियोजित सर्व दौरे होते ते त्यांनी सध्या केलेले नाहीत, ते सर्व दौरे रद्द करून ते आता मुंबईला रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीसाठी ते रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी भरत गोगावले यांना भेटण्याचं निमंत्रण दिलं, भेटण्यासाठी निरोप पाठवला आणि त्यानंतर आता भरत गोगावले हे तातडीनं मुंबईला रवाना झाले.